नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझी लाडकी बहीण योजना हा फॉर्म जर भरला असेल ते फॉर्म तुमचा किती दिवसामध्ये अप्रूव्हल होणार आहे ते मी सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इथे तुम्हाला स्टेटस अप्रूव्ह दाखवत आहे आणि फॉर्म किती तारखेला भरला होता ते देखील दाखवत आहे. 4/7/2024ला आणि 5 वाजून 29 मिनिटाला फॉर्म भरला होता आणि एडिट किती तारखेला केला होता 21/7/2024 6 वाजून 47 मिनिटाला फॉर्म एडिट केला होता. आणि आता तुम्हाला दाखवतो की फॉर्म एडिट झाल्यानंतर आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर माझा फॉर्म किती दिवसामध्ये अप्रूव्ह झाला आणि अप्रूव्ह झालेला तुम्हाला मी मेसेज देखील दाखवणार आहे. आता मी तुम्हाला दाखवतो ते मॅसेज की किती दिवसानंतर मला मॅसेज आला अप्रूव्हसाठी आणि अप्रूव्ह झाल्यानंतर मला SMSमध्ये किंवा मॅसेजमध्ये मला मॅसेज देखील आला आहे की तुमचा फॉर्म जो आहे ते अप्रूव्ह झालेला आहे. तर चला तुम्हाला मी ते मॅसेज दाखवतो. आता बघा, इथं फॉर्म दाखवतो आहे, your application number is unapproved to has will go MHAGO असा प्रकारचा मॅसेज दाखवत आहे. हे फॉर्म जे आहे 12 साडेबाराच्या 1च्या दरम्यान हा सक्सेसफुल झाला होता. आणि आता जर तुमचा form pending to submitted की इन रिव्ह्यू किंवा अप्रूव्ह किंवा अशा प्रकारचा जर रिजेक्टेड किंवा डिसअप्रूव्ह जर झाला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डिसअप्रूव्ह जर झालेला असेल तर तुमचा फॉर्म जे आहे ते रिजेक्टमध्ये गेलेला आहे, तुम्हाला ते पुन्हा रिसबमिट करायचं आहे. आणि इन रिव्ह्यूमध्ये असेल तर तुम्हाला वाट बघायची आहे ते अप्रूव्ह होईपर्यंत किंवा जे काही अडचणी असेल तर तुम्हाला त्रुटीमध्ये जाईल किंवा नसेल तर तुमचा फॉर्म देखील तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. आणि चेक इन रिव्ह्यूमध्ये असेल तर तुमचा फॉर्म चेकिंगसाठी गेलेला आहे, तुम्हाला कोणतीही चिंता करण्याची गरज नाही आहे. आणि जर तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये गेला असेल तर तुमच्या फॉर्ममध्ये काही चुकी असल्यामुळे तुमचा फॉर्म जे आहे ते रिजेक्ट केला गेला आहे. आणि जर तुमचा फॉर्ममध्ये जर अप्रूव्ह जर झालेला असेल तर तुम्हाला लवकरच मॅसेज येणार आहे. मॅसेज आल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे अशा प्रकारे दाखवणार आहे स्टेटसमध्ये आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. तुमच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट मग नंतर पैसे येणार आहे. अशा प्रकारची माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि फॉर्म किती दिवसामध्ये हा अप्रूव्ह होतो आणि किती दिवसामध्ये चेकिंग होती ते सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या आहे. व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.